Welcome back to my channel. तर ऑलमोस्ट मी किती डेजने चालू करते, ऑलमोस्ट मी 2-3 दिवसांनी स्टार्ट करते ब्लॉगिंग. आता वाजलेत 6:45. दिवा पण लावून झाला, जस्ट जस्ट लावला, कारण का नंतर पिल्लू मला लावून देणार नाही. पिल्लू आहे इथेच, तिला सर्दी मध्येच कमी मध्येच जास्त असं चालू आहे. आज तर असं जास्त आहे, काल थोडी खूपच कमी होती, आज जराशी जास्त आहे. मम्मी आमची बोलते, मम्मी माझी सकाळीच गेली, सॉरी दुपारी गेली, पोचली पण ती आता. मी आणि पिल्लू, आणि उद्या आहे पिल्लूचं वॅक्सिन. 1.5 वर्षाचं, 1.5 वर्षाच्या मुलांचं वॅक्सिन असतं ना ते आहे. तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा जर वॅक्सिन दिल्यानंतर काय काय प्रिकॉशन्स घ्यायचे. मला फक्त एवढंच माहिती आहे की जिथे इंजेक्शन देतात ना तिथे थोडंसं गाठ होते, तिथे ना आईस लावला ना की थोडंसं ते हे होतं. अजून काही आयडिया असेल ना तुम्हाला तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. म्हणजे पिल्लूला वॅक्सिन दिल्यानंतर ना मी तेवढी अजून म्हणजे मला अजून एक आयडिया येईल की कशी टेक केअर करायची किंवा काय करायची, तर मला नक्की कमेंट करून सांगा. आता लाईट लावते, उजेड तर आहे म्हणून मी लाईट नाही लावला. पिल्लूला थोडीशी सर्दी आहे, पिल्लू गाणं बघते. आणि तिला आता जस्ट मी दूध दिलेलं, काऊ मिल्क चालू केलं आहे, आजपासून चालू केलं, पण तिने हार्डली एवढी बॉटल आहे ना त्यातलं एवढूसच पिलं, जास्त फोर्स नाही केला. नंतर मग मी तिला दूध बिस्किट भरवलं, कारण का दूध पितच नव्हती, पावडरचं पण नको आहे. तर दुपारी जेवल्यानंतर काहीच खाल्लं नव्हतं, सो मी आता तिला दूध बिस्किट भरवलं. आता थोड्या वेळाने चिकूचा शेक करेल, अजून टाईम आहे, 8 वाजता करेल असं, मग त्याच्यानंतर जेवण. सो असं काहीतरी आहे. तर आता पिल्लू आमची खेळतीये, तिला मी आता खेळणी काढून देते. आणि बघा तिघं पण एकदम आजारी पडलो, दीपक, मी, पिल्लू. पहिला दीपक, मग पिल्लू, मग माझा नंबर. मम्मी आली आणि मी आजारी पडले, ते बरं झालं. शी शी आहे ते, शी आहे. हे काय झालं, चार्जर आहे तो, चार्जर आहे ना ते, शूज आहेत, शूज आहेत ते. ह्याच्यावरचं सगळं फेकून टाकते, त्याच्यावर काहीच नको आहे तिला, काम माहिती का. तिकडे ना अगरबत्ती लावले, चला. नो मस्ती चालू आहे.
ते पिल्लूला चिकूचा ज्यूस केला आहे. ह्याच्यामध्ये मी गूळ नाही टाकत आहे. जरा थोडे दिवस झाले, म्हणजे जेव्हापासून ब्लॉगिंग थोडीशी लेट लेट चालू ना केले ना, तेव्हापासून गूळ नाही टाकत आहे. 2-3 दिवस झाले असतील. फक्त चिकूचा शेक देते, पिते ती. आणि तिचं तोंड तर तुम्ही बघा कसं उतरलं आहे. पिल्लूचं डायपर आले तुम्हाला बोलले. आणि सोफ्याचं जी बेडशीट आहे ती धुवायला टाकलेली, खूप खराब झालेली. सो आम्ही सगळं पसारा पडला तर तिला पटकन भरवते. अशीच भरवलं चिकूचा शेक, बसली खेळत. गाणी तर बंद केले, आता बसली खेळत. आता तिला थोडं बाल्कनीत घेऊन जाईल. हे तोडलं नाही, त्याच्यासोबत खेळते. <laughs> चाललंय तिचं. इश इश इश. चला चला, तिला जरासं फिरवून आणते. वाजलेत 8. कुकीचा कुकर लावायचा आहे. शिंबूल आला, शिंबूल आला माझ्या पोलीला. पिशवीतून खेळणे काढते, फेकते आणि इकडे तिकडे. हा, सगळी खेळणे फेकते. खेळणं कमी आणि पसारा जास्त. ते मी तीनदा बॉक्समध्ये <clears throat> भरलं, लॉक केलं. तिला टेक्निक कळले कसं ओपन करायचं. तिला नाही दिलं की, घेतलं की तरी रडते. आणि आता परत तेच चाललंय तिचं. आज खेळून घेते, उद्या काय करेल काय माहिती, काय करणार आहे काय माहिती. उद्या पाय तिचा जाम दुखणार आहे. मला पण माहीत नाही, आयडिया नाही आहे. पण आतापर्यंत जेवढे vaccination झाले तेवढ्या ह्याच्यामध्ये तिला जरा पण त्रास झाला नाही, ना फीवर ना काही ना काही. आता ह्या वॅक्सिनला बघूया काय होते. आणि ऑलरेडी तिला सर्दी पण आहे. बघूया आता कसं काय होते. सगळं फेकतेच आहे. आणि मला पण सर्दी झाली आहे, मला पण आता आलाय कंटाळा आणि झोप आली मला.
वाजले आताशी 9:30. आता पिल्लूला भरडी करते. भरडी कशी केली आहे काय, म्हणजे होममेड सॅरलेक कसं केले काय, त्याची मी ऑलरेडी एक रेसिपी शेअर केली आहे आणि ते कसं करायचं ते पण मी तुम्हाला सांगितले. सो मी आता फक्त तयार करेल, तिला भरवेल, बाकी काही नाही. काय बोलते काय माहिती. बस आहे, बस बस आहे ती पिल्लू, बस. खरं तिचा मामा आलेला, तिला मामा नव्हता बोलताय तर त्याला अय हाक मारत होती, अय. आता दादा बोलत होती, दादा. कुकीला देते पहिलं जेवायला. पिल्लूची पण बर्डे झाली आहे. मला आहे ते भांडी पण घासायचे, तर पहिलं कुकीला देते, मग पिल्लूला भरवते. धर ग, चल उठ लवकर, उठ, खा चल. आता पटकन पिल्लूला भरवून घेते. तिचं पण रेडी केलं आहे. सॅरलेक्स आहे होममेड. आज कसा दुखतोय माझा. पिल्लू इथे सोफ्याला घातल्याने तुम्हाला हा माझा सोफा वेगळाच दिसेल, ॲक्च्युअल सोफा दिसेल, ॲक्च्युअल सोफा. उठ ग कुकी. आता पटकन पिल्लूला भरवून घेते. चल ये, भरवून घेते. भरवून झाल्यानंतर पटकन भांडी धुवून घेते आणि मग डिरेक्टली तुम्हाला मी भेटेल, कारण का आता वाजलेत ऑलमोस्ट 10. पिल्लू आमची ऑलमोस्ट 5, 5:30ला उठले, त्याच्यानंतर झोपलीच नाही आहे. माइट बी तिला लवकर झोपेल, तरी पण मी तिला 12पर्यंत झोपायचा प्रयत्न करेल, बघूया आता. आणि उद्या तिचं vaccination आहे, त्याच्यामुळे आज तिला झोप दिलीच पाहिजे प्रॉपर, नाहीतर मग उद्या लेट उठेल. आणि 10:30 ते 12:30पर्यंतच vaccination आहे, त्याच्यामुळे मला लवकर न्यावं लागेल तिला. आणि जायचं आहे कामोठे, मावशीच्या इथे वॅक्सिन देते तिला मी. सो मला उद्या तिकडे जायचं आहे कामोठ्याला, मावशीकडे. तिथे तुम्हाला पिल्लूचा छोटा मामा दिसेल, जो इथे आलेला तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसला असेल. तर उद्या मावशीकडे जाऊ आम्ही.
थंड करते, खूपच गरम आहे आणि मला आता कंटाळा खूप म्हणजे खूप कंटाळा आला, कळत नाही मला. मम्मी येऊन गेली ना किंवा असं घरी कोणी येऊन गेलं ना की मूड नाही लागत मला जरा, पण ॲटलिस्ट एक दिवस तरी तो आळस अंगात असतो. सो आता पटकन पिल्लूला भरून घेते. पिल्लू बघण्यात खूप एंगेज आहे, मगाचपासून अशीच खेळत होती. सगळं सहज पडलेलं आहे. हे ते एक खाली टाकते पण ती चालते ना, त्याच्यामुळे ते एक्स्ट्रा पॅन्ट आणून ठेवलेली शू केली तर आता तिला हे घालते. शूज पण तिथेच पडलेले आहेत, हे इथे पडलेलं आहे, सगळं तिथेच पडलेलं आहे. आता पटकन करते. आम्ही घासतोय भांडो. आता मी भांडी घासून घेतोय ना, आता पटकन भांडी घासून घेते. पिल्लूला किचनमध्ये ठेवते, सॉंग्स लावून देते फोनवर, नाही तर ना ती ट्रॉल्या हल्ली ना काल ओपन करायला तिला कळलं ना तर ती तेच करत बसते. मम्मी आलेली ना किचनमध्ये, मी गेलेलो तर तिला कळलं ती टेक्निक, मग ती तेच करते आता. तर चाललं किचनमध्ये. चला पटकन इथे भांडी धुवून घेते, एवढं सगळं आवरून घेते, पिल्लूला बसवते. ते बस बाळा, चल बस इथे. बस भांडी वगैरे झाली. पिल्लूला किचनमध्येच घेतलेली, तिला औषध पण दिलं मी, सर्दीचं औषध डॉक्टरने दिलं ते औषध दिलं, औषध वगैरे पिलं तिने आणि आता खेळते. आता वाजलेत 11, 11:30पर्यंत रेडी करेल, 12, 12:30पर्यंत झोपेल. शेंबूल आला, शेंबूल आला. सर्दी झाली की जाम वैतागतात मुलं, पिल्लू तर पण खूप वैतागते, तिच्याहून मला मला त्रास पण होतोय. खेळते. पिल्लू बघा काय करते, जबरदस्ती मंगळसूत्र माझ्या तोंडात घालते, कारण की मी तोंडात घालते ना कधी कधी. काय करतेस तू सांग सगळ्यांना, काय करते? मी कधी कधी असं बसली असली की तोंडात मंगळसूत्र घालते ना, ते ती बघते, तर ती आता घालते माझ्या तोंडात मंगळसूत्र. शी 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 शी, माझी पोगी, माझी पोगी, माझी पोगी, माझी. The wheels on the bus go round and round, round and round, round and round. The wheels on the bus go round and round, all through the town. The wipers on the bus go swish, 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 swish. The wipers on the bus go swish, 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 all through the town.
The babies on the bus go wah wah wah. अजून टाईम आहे शिशी करायला. वॅ वॅ वॅ. ती आधीच शिशू करते. The mummies on the bus go. The mummies on the bus go. माझ्या करू पुढे काय? The people on the bus go up and down, up and down, up and down. The daddies on the bus go, I love you, I love you, I love you. Johnny, Johnny, yes, Papa. Eating sugar? No, Papa. Telling lie? No, Papa. Open your mouth. Ha, ha, ha. Ha, ha, ha. भरवते बघा. स्वतः तर पित नाही, मला भरवते बघा. आले, आता काय भरवशील मला? हा हा, आ दे. हा, वाव, मस्त आहे ग पाणी तुझ्या. हा, झाला सत्यानाश झालं. पाणी भरवलं ना थोडूस आणि सगळं पाणी सांडून दिलं आणि सगळं तुझं पॅन्ट. आता परत भरवते. काय नाही बघा, काहीच नाही याच्यात, काय नाही या वाटीत, काहीच नाही, तरी भरवते मला. बरं, पाणी भरव मला, भरव पाणी, पाणी भरव मला. आ हा, जाऊन दे चड्डी. पाणी भरव, पाणी भरव, पाणी भरव मला, भरव, भरव पाणी भरव, भरव. पिल्लू तर चमच जड आहे, लागेल. तीच खेळते एकटीच. आता तिला झोपायला घेते, कपडे आणायला, कपडे घेऊन येते आणि झोपवते तिला. सो वाजेल, थोडंसं फ्रेशन अप करते, कपडे चेंज करते, डायपर वगैरे घालते. 12 वाजलेत आता ऑलमोस्ट, आवरे आवरेपर्यंत 12:30 1 वाजून जाईल. सो आजचा ब्लॉग इथेच एंड करते. सो तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि उद्या पिल्लूचा वॅक्सिन आहे, सो उद्या हा व्हिडिओ पोस्ट होईल सकाळी लवकर, मे बी मी करायचा ट्राय करेल. आणि जर व्हिडिओ पोस्ट झाला आणि तुम्हाला काही वॅक्सिन दिल्यानंतरच्या प्रिकॉशन्स किंवा ते पेनला कसं रिलीफ करायचं या जर तुम्हाला प्लीज आयडिया असतील तर प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, कारण का माझ्यासाठी सगळं काही नवीन आहे. वॅक्सिन आधी दिलेलं मी तिला गव्हर्मेंटचाच वॅक्सिन देते, गव्हर्मेंटमध्येच नेते तिला, प्रायव्हेटमध्ये पण असतात पण प्रायव्हेटमध्ये नाही नेत. एकदा नेलेलं, त्या बाकीच्या स्टोरी मी तुम्हाला नंतर सांगेल प्रायव्हेटचं. सो उद्या तिला गव्हर्मेंटवाल्यांचाच वॅक्सिन आहे आणि तेच देते मी तिला आता रिसेंटली. सो त्याच्यामुळे ते पेन आणि जी गाठ असते ती होतेच होते. सो त्याला रिलीफ कसं करायचं आणि 1.5 वर्षाचं वॅक्सिन आहे, त्याला पायाला देतात, त्याचे गाठ होते आणि चालता पण येत नाही असं ऐकून माहिती आहे आणि बघितलं आहे पण मी. सो त्याला कसं रिलीफ करायचं, ते कसं पेन कमी करायचं, त्याच्या काही तुमच्याकडे ट्रिक्स अँड आयडिया असतील तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मी त्या उद्या फॉलो करेल आणि मला थोडी हेल्प भेटेल तुमच्यामुळे. सो नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.